श्री स्वामी समर्थ. ganpatibappamorya, Mangalmurti Morya. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. हिंदू धर्मग्रंथानुसार प्रत्येक महिन्यातील संकष्ट चतुर्थीला विशेष महत्त्व आहे. चतुर्थी तिथी ही बुद्धीचं आराध्य दैवत गणपतीला समर्पित आहे. कोणतंही शुभ काम करण्याआधी गणेशाची पूजा केली जाते. गणपती बाप्पा आपल्या भक्तांच्या साऱ्या संकटांचा नाश करतात, म्हणून त्यांना विघ्नहर्ता देखील म्हटले आहे. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा केली जाते. हिंदू पंचांगानुसार श्रावणातल्या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्ट चतुर्थीचे व्रत केले जाईल. 22 ऑगस्टला दुपारी 1:46 संकष्ट चतुर्थीची तिथी सुरू होईल, तर 23 ऑगस्टला सकाळी 10:38 हे व्रत संपन्न होणार आहे. आपल्याला उद्या म्हणजेच गुरुवारी संकष्ट चतुर्थीचे व्रत हे करायचे आहे. पूजा करण्याची शुभ वेळ ही संध्याकाळी 6:40 ते 7:05 असणार आहे. तर चंद्रोदयाची वेळ रात्री 9:02 असेल. मग त्या वेळेमध्ये तुम्ही तुमचे व्रत हे सोडू शकता. आता या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. एक संकट संपलं की दुसरं संकट हे तयार असतं. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे फळ आपल्याला काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी तसेच आपल्या मुलांची प्रगती होण्यासाठी या दिवशी आपण काही उपाय करायचे आहे. प्रत्येक आई वडिलांना वाटत असते की आपल्या मुलांची देखील प्रगती व्हावी, त्याने कोणत्याही क्षेत्रामध्ये मागे राहू नये. मग अगदी शिक्षण असेल किंवा नोकरी असेल, प्रत्येक क्षेत्रामध्ये त्याने पुढे असावे. मग या दिवशी कोणते उपाय करावे हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ganpatibappamorya लिहायला विसरू नका. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. आपण या दिवशी शुभ्र रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. तसेच या दिवशी गुरुवार देखील आहे, त्यामुळे आपण भगवान विष्णूंची आणि भोलेनाथांची देखील पूजा करायची आहे. आपण पिवळ्या रंगाचे किंवा लाल रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे आहे. आता आपल्याला गणपती बाप्पाची पूजा करायची आहे. एक चौरंग मांडायचा आहे किंवा तुम्ही एखादा पाट मांडू शकता, त्यावरती लाल वस्त्र टाकायचे आहे. आता आपल्याला गणपती बाप्पाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना तुम्ही गणपती अथर्वशीर्ष म्हणू शकता किंवा ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप केला तरी पण चालेल. तुमच्या घरातील जर मुले ही सेवा करण्यासाठी तयार असतील तर त्यांनाच ही सेवा करायला लावावी की ज्यामुळे त्यांना गणपती बाप्पाचा आशीर्वाद हा नक्कीच मिळेल. तसे तर प्रत्येक संकष्ट चतुर्थीला तुम्ही मुलांना गणपती अथर्वशीर्ष आणि श्री गणपती स्तोत्र हे जरूर म्हणायला लावावे. यामुळे मुलांची बुद्धी ही कुशाग्र होत असते व गणपती बाप्पाचा आशीर्वाद हा त्यांच्यावरती सदैव असतो.
आता गणपती बाप्पाला तुम्ही शुद्ध जलाने पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पाला ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू अर्पण करायच्या आहे. मग जास्वंदाचं फूल अर्पण करावं, तसेच दुर्वाची जुडी अर्पण करावी, तसेच तुम्ही गूळ खोबऱ्याचा नैवेद्य देखील बाप्पाला या दिवशी अर्पण करायचा आहे. बाप्पाची मनोभावे पूजा सेवा करायची आहे. आता या दिवशी आपल्याला गणपती बाप्पाच्या कपाळावरती एक वस्तू लावायची आहे की ज्यामुळे बाप्पा आपल्यावरती कोणतंही संकट व विघ्न हे येऊ देणार नाही. तर त्यासाठी आपल्याला थोडंसं शुद्ध तूप घ्यायचं आहे. मग तुम्ही गाईचं शुद्ध तूप घेऊ शकता किंवा म्हशीचं तूप घेतलं तरी पण चालेल. तसेच थोडीशी हळद घ्यायची आहे. हळद ही नैसर्गिक घ्यावी. मग हळकुंड बारीक करून घ्यायचं आहे. हळकुंड मिक्सरमध्ये तुम्ही बारीक करून घेऊ शकता. अगदी ती हळद घेतली तरी पण चालेल. शुद्ध तूप आणि हळद मिक्स करून घ्यायचं आहे आणि याचाच टिळा आपल्याला बाप्पाच्या कपाळावरती लावायचा आहे. पण त्या अगोदर तुम्ही देवघरामध्ये एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. या दिव्यामध्ये देखील चिमूटभर हळद टाकायची आहे. दिव्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, फूल वाहायचं आहे आणि त्यानंतरच बाप्पाला आपण हा टीका लावायचा आहे. आता हा टीका लावल्यानंतर आपल्याला त्यावरती थोड्याशा अक्षदा देखील लावायच्या आहे. मग 4 किंवा 5 अक्षदा तुम्ही बाप्पाच्या कपाळावरती लावायच्या आहे. अक्षदा या अखंड असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्या. अशा अक्षदा आपल्याला बाप्पाच्या कपाळावरती लावायच्या आहे. गणपती बाप्पाच्या जर कपाळावरती या अक्षदा चिटकल्या तर आपली देखील प्रगती होते व बाप्पाचा आशीर्वाद आपल्याला मिळतो असे म्हणतात. मग आपण हा टीका लावून झाल्यानंतर गणपती बाप्पाला नैवेद्य देखील अर्पण करायचा आहे. तसेच गणपती बाप्पाचा ओम गण गणपतये नमः हा मंत्र जास्तीत जास्त वेळा म्हणायचा आहे. तसेच या दिवशी तुम्ही श्री गणपती स्तोत्र देखील पठण करावे. त्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती बाप्पाला सांगायची आहे. अगदी कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो ती तुम्ही बाप्पाला या दिवशी जरूर सांगू शकता. आता हा जो काही टीका आहे तो अगदी तुम्ही रोज बाप्पाला 21 दिवस लावू शकता किंवा प्रत्येक संकष्ट चतुर्थीला तुम्ही जर असा टीका बाप्पाला लावला तर बाप्पा नक्कीच प्रसन्न होतात व तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात असे म्हणतात. फक्त आपल्याला शुद्ध तूप आणि हळदीचा टीका बाप्पाला लावायचा आहे. मग हा उपाय कोण करू शकतं तर घरातल्या कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरी पण चालेल. ताई, दादा, आजी, आजोबा, तुमची मुलं देखील हा उपाय करू शकता. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. तर आता भरपूर जणांना नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये अनेक अडचणी अडथळे असतात. काही केल्या नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नाही किंवा व्यवसाय आहे पण तो व्यवस्थितरित्या चालत नाही. तर अशा व्यक्तींनी संकष्ट चतुर्थीच्या दिवशी एक उपाय करायचा आहे. तर आपल्याला 21 हिरवे मूग घ्यायचे आहे. मूग हे कुठेही तुटलेले नसावे असे हिरवे मूग घ्यायचे आहे आणि आपल्याला गणपती मंदिरामध्ये जायचं आहे. हा उपाय आपल्याला गणपती मंदिरामध्ये जाऊनच करायचा आहे. मंदिरामध्ये गेल्यानंतर बाप्पाला ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू आपण अर्पण करायच्या आहे. मग जास्वंदाचं फूल असेल, दुर्वा असेल, तसेच गूळ खोबऱ्याचा नैवेद्य असेल, मोदक असेल, या वस्तू आपण बाप्पाला अर्पण करायच्या आहे. त्यानंतर हे जे काही हिरवे मूग आहे ते 21 हिरवे मूग आपण बाप्पाला अर्पण करायचे आहे. आपण अर्पण करत असताना बाप्पाला तुमच्या ज्या काही इच्छा आहे, मनोकामना आहे त्या सांगायच्या आहे. मग नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये जे काही अडचणी अडथळे येत असतील त्याबद्दल तुम्ही बाप्पाला सांगायचे आहे व लवकरात लवकर ते दूर होऊ दे यासाठी प्रार्थना करायची आहे आणि ते हिरवे मूग बाप्पाजवळ अर्पण करायचे आहे. तसेच आपण जेव्हा हे हिरवे मूग अर्पण करत असतो तेव्हा आपण श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः या मंत्राचा जप करत करतच आपण हे हिरवे मूग बाप्पाला अर्पण करायचे आहे. यामुळे बाप्पाचा आशीर्वाद हा तुम्हाला नक्कीच मिळतो. तसेच तुम्हाला जर या संकष्ट चतुर्थीला हा उपाय करणे शक्य नसेल तर तुम्ही पुढच्या संकष्ट चतुर्थीला जरी हा उपाय केला तरी पण चालेल. तसेच तुम्ही तिथे बसून गणेश चालिसाचा पाठ देखील करायचा आहे. अगदी पठण करणे शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून दिले तरी पण चालेल. आपण श्रवण देखील करू शकता. आता भरपूर मुलांना अभ्यासामध्ये अडचणी अडथळे येत असतात, तर असा मुलगा असेल किंवा मुलगी असेल तर त्यांनी चतुर्थीच्या दिवशी दुर्वाच्या 7 जोड्या तयार करायच्या आहेत. दुर्वाच्या 7 जोड्या तयार करून आपण जिथे पण गणपती मंदिर आहे तिथे जायचं आहे. गणपती मंदिरामध्ये अगदी या 7 जोड्या तुम्ही एकत्र बांधून याची माळ देखील बनवू शकता आणि ही माळ तुम्ही गणपती बाप्पाला अर्पण करायची आहे आणि कापुराने गणपती बाप्पाची आरती करायची आहे. तसेच जर मुलांना आरोग्याच्या संबंधित काही प्रश्न असतील, मुलं आरोग्याच्या कारणामुळे जास्त त्रासलेले असतील आणि त्यांचे काम नीट करू शकत नसेल तर या दिवशी तुम्ही संध्याकाळी गाय आणि तिच्या वासराला हिरवा चारा खायला द्यायचा आहे. असे केल्याने तुमच्या मुलांचे आरोग्य सुधारेल, तसेच त्यांची शिक्षणामध्ये देखील प्रगती होईल. घरामध्ये सारखे आजारपण हे चालूच असेल तर तुम्ही हा उपाय नक्की करू शकता. जर तुमच्या जीवनात कोणत्याही प्रकारच्या समस्या येत असतील तर समस्येतून बाहेर पडण्यासाठी तुम्ही संध्याकाळी हात पाय धुवून श्री गणेशाच्या मंदिरात जाऊन त्यांची यथासांग पूजा करावी. जर तुम्ही मंदिरात जाऊ शकत नसाल तर घरीच गणपती बाप्पाची पूजा करायची आहे. गणपती बाप्पाला विघ्नहर्ता म्हटले आहे. गणपती बाप्पा आपल्यावरती आलेले सर्व विघ्ने नक्कीच दूर करतो. फक्त तुम्ही त्यांची मनापासून आणि श्रद्धेने पूजा करा. तुम्हाला आयुष्यामध्ये कधीच कसलीच कमतरता ही बाप्पा भासू देणार नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.